जिल्ह्यातील नवापूर हे सांस्कृतिक शहर म्हणून आपली ओळख कायम ठेवून आहे. नवापूर शहरात सर्वच सण उत्सव, नवरात्रीचे गरबा, होळीचे पाच दिवस व रंगपंचमी, दीपावली, दसरा, पोळा, गुढीपाडवा असे सण मोठ्या उत्साह उल्हासाने साजरे होतात. त्याचप्रमाणे गणेश उत्सव देखील मोठ्या उल्हासपूर्ण वातावरणात साजरा होतो. गणेश उत्सवाचा आनंद नवापूर शहरात नंदुरबार जिल्ह्यात आगळा वेगळा असतो. यावर्षी सप्टेंबर एकोणावीस वार मंगळवार रोजी गणेशाचे आगमन होणार आहे. त्याची तयारी गणेश भक्तांनी महिना दोन महिन्यापासून सुरू केली आहे. त्याचप्रमाणे मूर्ती विक्रेत्यांनी सुद्धा आपापल्या गणेश मूर्तींची दुकाने सजवली आहेत. यावेळी मूर्ती नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, भुसावळ येथून स्थानिक व्यापाऱ्यांनी आकर्षक गणेश मूर्ती विकावयास आणल्या आहेत. परंतु या सर्वांमध्ये नवापूर शहरातील एक अवलिया मात्र आपली कला जोपासत मागील बावन्न वर्षांपासून नवापूर शहरातील गणेश मूर्ती बनविण्याचा आपला छंद त्याने सुरू ठेवलाय. नवापूर एक्सप्रेसचे संचालक सुधीर निकम यांनी त्यांच्या या छंदाची माहिती घेतली.
मी एकोणावीसशे आणि एक आपलं एकाहत्तरपासून गणपतीचे काम करतो आहे.
म्हणजे हा तुम्हाला शौक होता की आपण
नाही, मी धुळ्याला कॉलेज करत होतो. कॉलेज करत असताना अभिमन्यू रामदास जाधव नंदुरबारचे मोठे मूर्तिकार, त्यांचे शालक रामदास यशवंत जाधव यांच्याकडे राहायचो. ते पण मूर्तीचे काम बन करायचे नंदुर आपला धुळ्याला. मग तिथं त्यांची कडे ते अभिमन्यू जाधव यायचे त्यांच्या शालकांकडे, मग त्यांना शिकवायचे, तसे मला पण शिकवायचे. मधून मधून मी नंदुरबारला जायचो त्यांच्याकडे काम करायला. कॉ कॉलेज कॉलेज पण चालू राहायचं आणि सीजनल धंदा हा करायचो आम्ही गणपतीचा.
मग तुम्ही हा म्हणजे व्यवसाय म्हणून तुम्ही सुरुवात केली.
हो हो हो.
बरं, मग आता फक्त शाडू मातीचे आपण गणपती बनवत आहात, परंतु मध्यंतरी प्लास्टर ऑफ पॅरिसचे सुद्धा गणपती बनवणं सुरू केलं होतं.
हां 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 हां. आणि स सर्व आणि ते गिऱ्हाईकांच्या डिमांड असल्यामुळे आम्हाला प्लास्टर ऑफ पॅरिसच्या बनवावं लागल्या. कारण की ह्या मूर्त्या मातीच्या चार पाच फुटापर्यंतच बनवू शकतात. त्यांना सात आठ फुटापर्यंत मूर्त्या पाहिजे, म्हणजे त्या पी ओ पीच्याच बनवू शकतात.
ते हां हां
आता शहरामध्ये बाहेरून रेडीमेड मूर्ती आणायचं फॅड सुरू झालं आहे,
हां हां सुरू झालं आहे.
तर मग त्यामुळे शाडू मातीच्या मूर्तींना मागणी आहे.
नाही, शाडू मातीच्या मूर्त्यांना जे आपल्या आपलं भाविक लोक आहेत की त्यांना गणपती विसर्जन केल्यानंतर दोन तीन तासात त्याचं विसर्जन व्हायला पाहिजे, हे ज्यांना पटतं ते शाडू मातीच्याच मूर्ती बसवतात. कारण की या पी ओ पीच्या मूर्ती दोन दोन तीन तीन दिवस नदीत पडून राहतात, त्याची विटंबना होते. म्हणून असे भाविक पण आहेत की जे मातीच्या मूर्तींना डिमांड देतात.
आपल्यानंतर आपल्या परिवारात कोणी ही कला जोपासली?
हा माझा लहान पोरगा करतोय, परंतु त्याला कारिगिरीपेक्षा <laughs> तयार आणून विकायचं जास्त इंटरेस्ट आहे. कार्य
बापूसाहेब, आता नवापूरमध्ये
हां,
मूर्तिकार किती उरले आहेत?
आम्ही दोन जण आता आता हल्ली मूर्ती बनवणार आहे.
आपण शाडू मातीचे करतात आणि
हां, ते पी ओ पीच्या करतात.
शाडू मातीच्या मूर्ती बनवणारे फक्त आपण आहात.
हो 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 हो.
बापू वेडू दुसाणेकर यांनी एकोणावीसशे एकाहत्तर शालेय जीवनापासून शाडू मातीच्या मूर्तीचा छंद म्हणून बनविणे सुरू केले व त्यास कालांतराने व्यवसायाचे स्वरूप दिले व आज पावेतो त्यांनी हा आपला छंद व व्यवसायाचा सांस्कृतिक वारसा सुरू ठेवलाय. नवापूर शहरातील मानाचा श्री दादा गणपतीची प्रथम मूर्ती बापू दुसाणेकर यांनी घडवली होती, अशी माहिती त्यांनी दिली. अनेक वर्ष त्यांनी शाडू मातीच्या मूर्ती घडवत असताना प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींचा जमाना आला. शाडू मातीच्या मूर्ती किमतीत महाग तर प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती स्वस्त म्हणून त्यांनी मधल्या काळात त्या मूर्तीसुद्धा बनविल्यात. परंतु लोक जागृत होऊन बरेच पर्यावरण प्रेमींनी शाडू मातीच्या मूर्तीची सुद्धा मागणी केली होती. कारण प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती पाण्यात विरघळायला दोन ते तीन दिवस लागतात व गणेश मूर्तीची विटंबना होते व शाडू मातीची मूर्ती पाच ते दहा मिनिटात विरघळतात व मूर्तीची विटंबना होत नाही म्हणून बापू दुसाणेकर यांनी परत शाडू मातीच्या मूर्ती बनविणे सुरू केले. आज ते नवापूर शहरात एकमात्र मूर्तिकार आहेत जे शाडू मातीची मूर्ती तयार करून पर्यावरणाला पूरक असा संदेश देत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.
Bapusaheb, आपल्या हातून एखादी ऐतिहासिक मूर्ती किंवा काही आपली आठवण असेल तर सांगा.
हां, दा नवापूरचा दादा गणपती पहिला मी बनवला आहे एकोणावीसशे एकाहत्तर साली.
त्यावेळेस किती मूर्तिकार होते?
त्यावेळेस मी एकटाच होता. त्यावेळेस आधी दादा गणपती आपले ते कृष्णात पाटील ते बनवत होते पूर्वी.
त्यांनीच मला सांगितलं की तू बनव.
म्हणजे नवापूरच्या मानाचा दादा गणपती
पहिला मी बनवलेला आहे, शाडू मातीचा बनवलेला आहे.
शाडू मातीचा बनवला होता. शाडू माती आता सध्या उपलब्ध कुठे होते?
शाडू मातीचे व्यापारी सुरतेला आहेत, नंदुरबारला आहेत, धुळ्याला आहेत, तिथं शाडू माती मिळते.
शाडू माती बरीच महाग भेटते,
हां, ती राजस्थानकडनं येते ती, आणि ती थोडी महाग असते ती,
म्हणून शाडू मातीच्या मूर्त्या महाग पडतात.
महाग पड महाग पडतात.
म्हणून लोकांचा कल प्लास्टिक ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांकडे जास्त आहे.
हां, असं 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 आहे, बरोबर.